नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतंय हिंद केसरी अंगापूरकरांचं. आणि या मैदान मित्रांनो त्रेपन्न गट पळून आले. त्यानंतर झाली सेमीला सुरुवात. सेमी क्रमांक एकमध्ये पळणार होता बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर. आणि बकासूरसोबत आज मित्रांनो एक नवीन चेहरा होता हौश्या. पण मित्रांनो हा सेमी क्रमांक एक मागे ठेवण्यात आला. त्यानंतर सुटला सेमी क्रमांक चार. सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो होता सुंदर कॉकटेल, जो बरेच दिवस झाला गुलालासाठी संघर्ष करतोय. आज तर त्याचा संघर्ष संपला का? आज तरी गुलाल त्याला भेटला का? तर मित्रांनो सेमी क्रमांक चारचा निकाल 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 आणि निकाल, अखेर त्याचा गुलालाचा संघर्ष संपला. म्हणजेच काय तर मित्रांनो कॉकटेल आणि बाजा सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र आहेत. म्हणजेच आज अखेर कॉकटेलला गुलाल भेटलाच. फक्त आता एकच इच्छा आहे की कॉकटेलने आज एक नंबर करावा. आता सेमी क्रमांक एकचा निकाल. त्यानंतर सुटला सेमी एक. सेमी क्रमांक एकमध्ये पण होता विक्रमादित्य बकासूर आणि हौश्या. निकाल नक्की कोण घेतला? बकासूर तेरावा हिंद केसरी आज होणार का? बकासूर आज गोलासमध्ये झालाय का? तर मित्रांनो सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. दिवाना आणि पक्षा यांनी निकाल घेतला आहे. म्हणजेच तोंडावरती मित्रांनो बकासूरची हार झालेली आहे. मित्रांनो सकाळी जेव्हा गट सुटला होता तेव्हाच एक कुठेतरी एक चर्चा चालू होती की आज पायरा कमी कमी पडला आहे, म्हणजेच आज बकासूरची सेमीला हार होईल. आणि आत्ता सेमी सुटल्यानंतर सेमी सेमीची हार झाली, बकासूर बकासूरची हार झाली. त्यावेळी एक चर्चा चालू झाली की पायरा कमी पडला, खोंड कमी पळाला. खरंच मित्रांनो तसं घडले का? तर मित्रांनो खेळ म्हणले हार जीत होतच असते. हा नक्कीच बकासूर प्रेमी हार मान्य करतील आणि कोणताही नंदी कमी पळाला किंवा काय, नक्कीच हार जीत होतच असते. हौशा देखील चांगला पळाला, चांगला खोंड आहे, आदत आहे, नक्कीच हौशा देखील पुढील काळात नाव करेल. तुमचं मत काय, बकासूर नेमकी नेमकी हार का झाली असावी? कमेंट करून नक्कीच सांगा. आज कॉकटेलचा संघ संपला, कॉकटेल एक नंबर एक करेल का? कॉकटेलला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्सचा भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.